Mana Uttarakhand राज्यातील चमोली जिल्ह्यात वसलेलं भारत चीन सीमेच्या अगदी शेवटच्या टोकावरचं एक छोटंसं गाव. समुद्रसपाटीपासून सुमारे 3200 मीटर उंचीवरचं माना निसर्ग सौंदर्यानं अगदी ओतप्रोत भरले आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 7चा शेवट या गावात होतो. Badrinath चारधामपैकी एक असलेल्या पवित्र तीर्थक्षेत्रापासून माना केवळ 3 किलोमीटर अंतरावर आहे. हे गाव जसं निसर्ग सौंदर्याने नटलंय, तसं या गावातली पौराणिक महत्त्वही आहे. विशेषतः हिंदू महाकाव्य महाभारताशी त्याचा संबंध आहे. गावातील स्थानिक लोक, ज्यांना भोटिया किंवा मार्शा आणि जाड म्हणतात, येथे साध्या सुंदर जीवनशैलीत राहतात. याच माना गावाविषयी आज आपण अधिक माहिती जाणून घेऊयात. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात Mumbai Outlook. माना गावाला महाभारताशी जोडणाऱ्या अनेक पौराणिक कथा आहेत. असे मानले जाते की पांडवांनी त्यांच्या स्वर्गारोहणाच्या प्रवासात माना गावातून मार्गक्रमण केला. गावातील भीमपूल हा एक नैसर्गिक दगडी पूल आहे, जो पांडवांपैकी एका भीमाने आपली पत्नी द्रौपदीला सरस्वती नदी ओलांडण्यासाठी बांधला होता, अशी आख्यायिका आहे. व्यास गुफा आणि गणेश गुफा ही दोन महत्त्वाची ठिकाणे आहेत. असे मानले जाते की व्यास गुफेत ऋषी वेदव्यासांनी महाभारताची रचना केली आणि गणेश गुफेत भगवान गणेशांनी ते लिहून घेतले. या गुफा आणि त्यांचे धार्मिक महत्त्व यामुळे माना गावाला एक विशेष स्थान प्राप्त आहे. माना गावातील सरस्वती नदी हे आणखी एक आकर्षण आहे. ही नदी गावाजवळील एका खडकातून उगम पावते आणि केवळ 100 मीटर दिसते. त्यानंतर ती लुप्त होऊन केशवप्रयाग येथे अलकनंदा नदीला मिळते. या नदीला हिंदू धर्मात ज्ञानाची देवता मानली जाते आणि याच नदीच्या काठी महाभारताची रचना झाली असे देखील मानले जाते. गावात फिरताना पर्यटकांना हिंदुस्तान की अंतिम चाय की दुकान सारख्या मजेदार आणि आकर्षक नावांनी सजलेल्या दुकानांचा अनुभव घेता येतो. स्थानिक लोक येथे शेती करतात, विशेषतः बटाटा आणि राजमा यांची लागवड करतात. माना गावाला उत्तराखंड सरकारने पर्यटक गाव म्हणून घोषित केले आहे. येथे अनेक पर्यटक भेट देतात, विशेषतः मे ते नोव्हेंबर या काळात जेव्हा Badrinath मंदिर खुले असते, त्यावेळी पर्यटकांची संख्या जास्त असते. गावात अनेक ट्रेकिंग मार्ग देखील उपलब्ध आहेत, जसे की वसुंधरा धबधबापर्यंतचा ट्रेक, माना पास आणि संतोपद तल. या ट्रेकिंग मार्गामुळे साहसप्रेमींसाठी माना एक आदर्श ठिकाण आहे. याशिवाय स्थानिक भोटिया समुदायाने हाताने विणलेले लोकरीचे टोपे, शाल, टोपी आणि कार्पेट्स पर्यटकांमध्ये खूप लोकप्रिय आहेत. हिवाळ्यात जेव्हा गावावर बर्फाची चादर पसरते, तेव्हा स्थानिक लोक खालच्या भागात स्थलांतर होतात.
माना गावाला पोहोचण्यासाठी सर्वात जवळचे विमानतळ देहरादून येथून जॉली ग्रँट विमानतळ आहे. रेल्वेने येण्यासाठी ऋषिकेश रेल्वे स्टेशन हे जवळचे आहे, जे 202 किलोमीटर अंतरावर आहे. बस किंवा टॅक्सीने चमेलीपर्यंत आणि तिथून माना गावापर्यंतचा प्रवास करता येतो. 2023मध्ये सीमा रस्ते संघटनाने माना गावाला भारताचे पहिले गाव म्हणून घोषित केले, ज्यामुळे शेवटचे गाव ही जुनी ओळख बदलली गेली. हे गाव केवळ धार्मिक नाही, सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वाचे नाही, तर निसर्ग सौंदर्य आणि साहसी पर्यटकांसाठीही एक अनमोल ठिकाण आहे. तुम्ही सुद्धा या गावाला एकदा नक्की भेट द्या.